नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. प्रथम खूप खूप धन्यवाद की तुम्ही आपल्या सगळ्या व्हिडिओजना खूप चांगला प्रतिसाद दिला. आज आपण दसऱ्याबद्दल थोडीशी माहिती बघणार आहोत. दसरा म्हणजे अश्विन शुद्ध दशमीला हा आपण दसरा साजरा करतो. नवरात्राचे 9 दिवस झाले की दसरा येतो, त्याला विजयादशमी असंही म्हणतात. दसऱ्याला अनेक कथा आहेत. दसऱ्याला दुर्गादेवीने महिषासूर राक्षसाचा वध केला, त्यामुळे आपण दसरा साजरा करतो. तसंच रामाने रावणाचा वध केला आणि तो पुन्हा अयोध्येत परत आला म्हणून सुद्धा आपण दसरा साजरा करतो. आणखीन एक कथा सांगितली जाते की फार पूर्वी एक वरतंतू नावाचे ऋषी होते आणि त्यांचा शिष्य कौत्स याने त्यांना कशा पद्धतीने त्यांची गुरुदक्षिणा दिली त्याबद्दल पण एक छानशी कथा आहे. ती मी माझ्या आजीच्या गोष्टी यामध्ये तुम्हाला सांगणार आहे. आता विजयादशमी किंवा दसरा म्हणजे नक्की काय? तर विजयादशमी आणि दसरा म्हणजे आनंदोत्सव आहे. या दिवशी आपल्या शस्त्रांची पूजा केली जाते. जे व्यापारी मंडळी आहेत ते त्यांच्या पुस्तकांची, चोपड्यांची पूजा करतात. जे विद्यार्थी आहेत ते पाटीवर सरस्वतीची आकृती काढतात, म्हणजे सरस्वती काढतात आणि त्याची पूजा ते करतात. नंतर पुस्तकं आहेत, पाट्या आहेत, त्याची पूजा करतात. डॉक्टर लोक त्यांचे स्टेथोस्कोप, त्यांचे जे इन्स्ट्रुमेंट्स असतात त्याची पूजा करतात. शेतकरी त्यांच्या शेतातल्या अवजारांची पूजा करतात. अशा सगळ्या अवजारांची पूजा या दसऱ्याच्या दिवशी केली जाते. 3.5 मुहूर्तातला एक मुहूर्त म्हणजे दसरा असा आहे. आता हे 3.5 मुहूर्त म्हणजे कुठला? तर पहिला आपलं ज्या वेळेला मराठी वर्ष सुरू होतं म्हणजे गुढीपाडवा हा एक मुहूर्त, दसरा, अक्षयतृतीया आणि दिवाळीतला पाडवा हा अर्धा मुहूर्त, असे 3.5 मुहूर्त आपण एकूण धरतो. यातला दसरा हा तेवढाच महत्त्वाचा मुहूर्त आहे. या दिवशी बरेच मंडळी सोन्याची खरेदी करतात, नवीन गाड्या घेतात, नवीन घराची पूजा केली जाते म्हणजे वास्तुशांत केली जाते, नवीन घराची खरेदीपत्र केलं जातं. एखादी नवीन गोष्ट जर तुम्हाला सुरू करायची असेल ती आवर्जून या 3.5 मुहूर्तांमध्ये म्हणजे दसऱ्यालासुद्धा केली जाते. आता दसरा सण हा कसा साजरा केला जातो ते आपण बघूया. मुख्य म्हणजे छान आपलं जे दार असतं त्याला छान झेंडूची तोरणं बांधावीत, एखादी आंब्याची डहाळी लावावी, नंतर दारामध्ये रांगोळी काढावी, देवाला नैवेद्य दाखवावा. मग नैवेद्य कुठला असतो तर प्रत्येकाच्या परंपरेप्रमाणे नैवेद्य असू शकतो, पण तरीसुद्धा पुरणपोळी, श्रीखंड याचाही नैवेद्य देवाला दाखवला तरी चालतो.
या दिवशी सगळेजण एकमेकांना भेटतात आणि सोनं दिलं जातं. आता सोनं म्हणजे काय, खरं सोनं का नाही, तर सोनं म्हणजे आपट्याची पानं. आता आपट्याची पानंसुद्धा दोन प्रकारे मिळतात बरं का. जी खरी छोटी आपट्याची पानं असतात ना, जी छोटी पानं असतात ती खरी आपट्याची पानं, आणि मोठी असतात ती आपट्याची पानं नाही, पण हल्ली बाजारामध्ये तीसुद्धा पानं मिळतात. त्यामुळे ती पानं आणली जातात आणि एकमेकांना दिली जातात. तर नेहमी हा एक प्रश्न पडतो की कोणी कोणाला द्यायची, मोठ्यांनी लहानांना का लहानांनी मोठ्यांना? तर आपटं हे सोनं आहे, तर त्यामुळे सोनं देताना हे नेहमी लहानांनी मोठ्यांना द्यायचं असतं. परंतु ज्यावेळेला संक्रांतीला आपण तिळगुळ देतो तो तिळगुळ हा मोठ्यांनी लहानांना द्यायचा असतो. हे एक पूर्वीपासून चालत आलेलं आहे. पण कुणीही कुणाला म्हणजे लहानांनी मोठ्यांना आणि मोठ्यांनी लहानांना दिलं तरी त्याने काही फारसा फरक पडतो असं नाही. पण आपली जी प्रथा आहे ती अशी आहे की आपट्याची पानं किंवा सोनं हे लहानांनी मोठ्यांना द्यायचं असतं. आता हे आपट्याची पानं आपण का वापरतो किंवा ही का बरं देतात, तर सीमोल्लंघन हे दसऱ्याच्या दिवशी केलं जातं. तर सीमोल्लंघन म्हणजे काय, की पूर्वी गावं ही लहान लहान असायची,
त्यामुळे सीमेवर जायचं आणि सीमेवर शमीचं आणि आपट्याचं झाड असायचं.
तर तिथे त्याची पूजा केली जायची, अपराजिता देवीचं तिथे पूजन केलं जायचं आणि तिथून मग सीमोल्लंघन करून घरातली पुरुष मंडळी परत यायचे आणि ते परत आल्यानंतर दारामध्ये त्यांना ओवाळलं जायचं, पायावर दूधपाणी घातलं जायचं. ते घरात आल्यानंतर त्यांना एक छान असा एक गालीचा अंथरला जायचा, त्याच्यावर गव्हानी चौक काढला जायचा आणि तिथे त्यांना बसवलं जायचं. त्यांच्यासमोर एक तांदूळाची बाहुली काढली जायची आणि त्याच्या पोटामध्ये सोनं ठेवलं जायचं. आता आपले सगळे पुरुष मंडळी सीमोल्लंघन करून आल्यानंतर त्यांना आपण जसं नेहमी पाडव्याला ओवाळतो, भाऊबीजेला ओवाळतो, त्या पद्धतीने त्यांना ओवाळलं जायचं. मग ते आपल्या तबकामध्ये आपट्याची पानं घालायची आणि मग त्या बाहुलीत दडवलेलं जे सोनं असायचं ते त्यांच्या पत्नीला ते देत असायचे. अर्थात हे खूप पूर्वी व्हायचं, म्हणजे आम्ही 15-20 वर्षापूर्वी हे करत होतो, हल्ली एवढं केलं जात नाही. परंतु ही एक आपली पूर्वीची प्रथा आहे आणि हे आवर्जून केलं जायचं. ही बाहुली कशी काढायची आणि त्यात सोनं कसं ठेवलं जायचं हे मी तुम्हाला आता दाखवते. अशी बाहुली काढून मग हा सगळा सण दसऱ्याचा साजरा केला जायचा. Dasara म्हणजे अतिशय आनंदोत्सव आहे आणि तो सगळ्यांनी खूप आनंदाने साजरा करावा आणि तुम्हालाही सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. कशी वाटली तुम्हाला आजची माहिती? आवडली असेल तर आपल्या अनुराधा चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आणखीनही तुम्हाला काही आपल्या सणवारांबद्दल माहिती हव्या असतील तर जरूर मला कळवा. मी तुम्हाला नक्की, मला जी जी माहिती असेल ती तुम्हाला नक्की देईन. धन्यवाद.